ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. शेवगाव तालुक्यातील पुनर्वसित गाव नवीन दहिफळ या ठिकाणच्या महिला सरपंच सविता बाळासाहेब शिंदे यांची गाडी प्राथमिक शाळेमधील चिमुकल्यांनी रस्त्याच्या प्रश्नासाठी शनिवारी 12 एप्रिल रोजी अडवली. यावेळी चिमुकल्यांनी आम्हाला पक्का रस्ता करून द्या अशी मागणी सरपंचांना केली आहे. नवीन दहिफळ या गावाच्या महिला सरपंच सविता बाळासाहेब शिंदे या काही कामानिमित्त पंचायत समिती या ठिकाणी जात असताना नवीन दहिफळ येथील शिंदे वस्ती चांदगाव या रस्त्यावरती चिमुकल्यांनी त्यांची गाडी अडवली आणि त्यांना प्रथम रस्त्याची मागणी केली आहे. यावेळी सरपंचांनी चिमुकल्यांना मी शासन दरबारी स्वतः गावाचे सरपंच या नात्यानं मागील वर्षी पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांची प्रत्यक्ष भेट घेऊन या रस्त्यासह अनेक प्रस्तावित प्रश्नांचे प्रस्ताव हे सादर केले आहेत असं सांगून त्यांना दिलासा दिलाय. मात्र या रस्त्यामुळे दरवर्षी चिमुकल्यांचे पावसाळ्यामध्ये मोठे हाल होत आहेत, याकडे शासनानं वेळोवेळी दुर्लक्ष केलं आहे. सरपंचांना प्रत्युत्तर म्हणून या चिमुकल्यांनी आमची भेट मुख्यमंत्री साहेबांशी घालून द्या, आम्ही साहेबांसमोर आमचे प्रश्न मांडू अशी साथ घातली आहे. पुनर्वसित गाव असून देखील अद्यापपर्यंत या गावाला प्राथमिक सुविधा देणारे उपयुक्त असणारे रस्ते देखील प्रशासनाकडून देण्यात आले नाही आहेत. यामुळे गावामधील नागरिकांना, विद्यार्थ्यांना तसेच वयोवृद्ध व्यक्तींना पावसाळ्यामध्ये येण्या जाण्यासाठी मोठ्या प्रमाणात कसरत करावी लागते आणि अनेक संकटांचा सामना देखील करावा लागतो.
मी नवीन दहिफळची सरपंच सो सविता बाळासाहेब शिंदे. मी कार्यालयात जात असताना मुलांनी माझी गाडी अडवली व रस्ता कधी होण्याचे विचारपूस केली. तुमच्याकडून जर रस्ता होत नसेल तर आम्हाला मुख्यमंत्र्याकडे घेऊन चला अशी मागणी केली. मी लवकरात लवकर मुलांना मुख्यमंत्र्याकडे घेऊन जाणार आहे.
संदीप देहाडराय, सी 24 तास, शेवगाव.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचं ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय? पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.